Hello,
Hello,
काय चालू आहे?
आज आपण बनवतोय अंड्याची आमटी आणि सुक्क.
होय, म्हणला नाही आज सुरुवात कशी करताय म्हणा की.
नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीच परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवत आहोत अंड्याची आमटी आणि सुक्क.
अंड्याची आमटी
तर इथं मी उकडून घेतलेली अंडी आहेत, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन मोठे टोमॅटो चिरून घेतलेत, दोन मोठे कांदे चिरून घेतलेत, कोथिंबीर मसाल्यासाठी घेतलेली आहे, त्यानंतर लसूण, आलं आणि ओलं खोबरं.
आणि काय काय? तर पहिल्यांदा काय आपण बनवतोय?
तर आता आपण पहिल्यांदा आमटी बनवून घेणार आहे, तर त्यासाठी आता आपण मसाला बनवून घेऊया.
ओके,
तर सर्वात आधी मी इथं गॅस ऑन करते आणि आपण तीळ आणि जिरे भाजून घेऊया. तर याच्यामध्ये मी थोडेसे तीळ घालते, तसेच आपण थोडेसे जिरे घालूया. हे थोडंसं आपण गरम करून घेऊया.
झाले का भाजून?
हो, झालेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
तुला काय आवडतं, अंड्याची आमटी की भुर्जी?
अंड्याची आमटी तुम्हाला
मला दोन्ही पण आवडतं. अंड्याची भुर्जी दाखवलीस की नाही आपल्या चॅनलवर?
नाही अजून. तर आता आपण ह्याच्यामध्ये खोबरं घालून घेऊया, तसेच टोमॅटो घालूया.
काय कांदा घातला का आपण?
हां, कोथिंबीर, मी तर कोथिंबीर भरपूर वापरलेली आहे. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात.
पूर्ण बारीक करायचं का आपल्याला?
हो, आपल्याला हा पूर्ण मसाला बारीक करून घ्यायचा आहे.
मसाला झाला का बारीक?
तर इथे आता आपला मसाला बनवून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आपला मसाला छान असा बारीक झालेला आहे.
मस्त.
तर आता आपण झटपट इथं बनवणार आहे अंडी. तर आपण एका साईडला सुक्यासाठी आणि एका साईडला रशासाठी असं दोन्ही बाजूला तेल तापत ठेवूयात.
ओके, ह्यात काय करतोय आपण छोट्या कढईत?
यात सुकं करणार आहे, इकडं आपण रस्सा करणार आहे, तर थोडंसं तेल आपल्याला जास्त घालायचं.
अंड्याची आपण ऑलरेडी पण एक रेसिपी दाखवली आहे ना आपल्या चॅनलवर,
हो, आपण अंडा करीची रेसिपी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, पण आपण त्याच्यामध्ये एकच बनवलं होतं, इथं आपण दोन बनवणार आहोत.
त्याची लिंक पण आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही पाहू शकता.
तर इथे आता आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये जिरे घालून घेऊयात. जिरे आपल्याला दोन्ही ह्याच्यामध्ये वापरायचे आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे. तुम्हाला रस्सा व सुक्याची कशी क्वांटिटी हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही याच्यातला मसाला वापरू शकता.
आपण किती लोकांसाठी करतोय?
इथं मी चार ते पाच लोकांसाठी करते, पण रस्सा आपल्याला भरपूर हवा आहे म्हणून मी रस्स्याला थोडासा मसाला जास्त घालते. त्यानंतर आपण हा मसाला सुक्यासाठी घालून घेऊया. तर इथे आता आपण या कढईवरती झाकण ठेवून हा मसाला एक पाच मिनिटं भाजून घेऊया. आपण झाकण ठेवल्यामुळे आपला मसाला बाहेर उडला जाणार नाही. तर इथं आता आपली पाच मिनिटं झालेली आहेत, तर आपण पाहूयात आपला मसाला भाजलाय की नाही आहे. तर आता आपण याच्यामध्ये धने जिरे पूड घालूयात.
मसाला भाजलाय का आपला?
हो, भाजलेला आहे.
ही कोणती पूड आहे?
जिरे पूड, त्यानंतर धने पूड,
त्याला काय प्रमाण नाही काय, अंदाजे घालायचे का?
हा अंदाजे. तर आता आपण याच्यामध्ये कोल्हापुरी चटणी घालून घेऊयात.
कोल्हापुरी चटणीचा सुद्धा आपल्याला व्हिडिओ बघायला मिळणार आहे ना?
हो हो, लवकरच.
किती चमचे घातले आपण?
इथं मी सुक्याला तीन चमचे व रशाला चार चमचे चटणी घातलेली आहे.
ते काय आपण आवडीनुसार ना, कोणाला कसं तिखट हवं आहे ते.
हा, कोणाला कसं तिखट हवं. तर इथं आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊयात. मीठ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता.
आपण एकच मसाला वापरून इथे सुक्का आणि रस्सा बनवत आहोत.
वास पण मस्त सुटलाय.
तर आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया, मिक्स करून घेऊया. तर हे आता आपण एक पाच मिनिटं झाकण ठेवून मसाला भाजून घेऊया.
हा आपला कितवा व्लॉग आहे?
हा आपला तिसरा भाग.
पहिले दोन कोणते आहेत?
पहिला आपण कोल्हापूर गुळाचा बनवलेला आहे आणि त्यानंतर कनेरी मठचा.
त्याचे लिंक आपण टाकलेले आहेत, तुम्ही पाहून घेऊ शकता. झाले का हे?
तर आपल्याला सुक्याचा मसाला आणखीन थोडा भाजून घ्यायचा आहे. आपण इथं रश्श्याचा मसाला बघू शकताय भाजलेला आहे. तर आपण आता याच्यामध्ये पाणी ऍड करून घेऊया. इथं मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. तुम्हाला रस्सा हवा तेवढा तुम्ही बनवू शकता, कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी तशी बनवू शकता.
अजून लागेल ना आपल्याला?
आणि थोडंसं घालूया.
आपण पाणी गरम का घेतलंय?
गरम पाण्यामुळे आपल्या मसाल्याची टेस्ट बदलत नाही.
ओके,
तर आपण आता झाकण ठेवून एक उकळी काढून घेऊयात.
हा झाला असेल का आपलं?
तर आता आपला इथं मसाला हा भाजला असेल, तुम्ही पाहू शकता याला तर्री आलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये अंडी ऍड करून घेऊया.
अंडी तशीच टाकायची आहेत का आपल्याला?
तशीच टाकू शकताय किंवा आपण याला सुरीने छेद करून घालूयात, म्हणजे मसाला आपला आतपर्यंत मुरला जाईल. तर अशा पद्धतीने आपण सर्व अंडी, हा भरली वांगी आपण जशी चिरतो तशी
वांग्यासारखी केली आपण, भरली अंडी, भरली अंडी म्हणूया का आपण तिला?
चालू शकतो.
वास मस्त येतोय.
तर आता आपण हे मिक्स करून घेऊयात.
वा,
आणि याला एक वाफ काढून घेऊयात.
त्यात पाणी घालायचं आहे का?
नाही, आपल्याला हे सुकंच ठेवायचं आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं नाही आहे. आपण पाहूया तिकडं आपल्या रस्स्याला उकळी आली आहे की नाही. तर तुम्ही पाहू शकता इथं आपल्या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे.
वास पण मस्त येतोय.
तर आता आपण याच्यावर गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात.
झालंय का आपलं हे?
हो, आपला रस्सा इथं झालेला आहे. तर इथं मी गॅस बंद करते. तसेच आता आपण बघूयात सुक्याला पण वाफ आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं आपल्या सुक्याला पण एक छान अशी वाफ आलेली आहे. तर आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊयात आणि हे झाकून ठेवूयात.
आपले दोन्ही रेसिपी झालेले आहेत.
हो, आपल्या दोन्ही रेसिपी तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने अंड्याचं सुक्कं व रस्सा झटपट बनवू शकताय. तर मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत,
रेसिपी सोबत तसेच आपल्या व्लॉग सोबत.
बरोबर आपल्या व्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.